युवा वर्गासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. चांगल्या नोकरीसाठी किमान पदवीधर असणं आवश्यक आहे.
मात्र तुमच्याजवळ पदवी नाही तर मग नोकरी कशी मिळणार असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर टेन्शन घेऊ नका, कारण एका IT कंपनीनं तरुणांना पदवीशिवाय नोकरीची ऑफर दिली आहे. पाहूया कोणाची आहे ही संकल्पना.
पदवीशिवाय मिळणार नोकरी? झोहो IT कंपनीची नवी ऑफर. पद्मश्री श्रीधर वेंबूंची अनोखी संकल्पना. सध्या कुठलीही नोकरी मिळवण्यासाठी 10वी 12वी पासचा निकष हा केव्हाच इतिहास जमा झाला. आता चांगल्या पगाराची नोकरी मिळवायची असेल तर संबंधित क्षेत्रातील पदवी असणं अनिवार्य आहे. पण तुम्हाला गलेलठ्ठ पगाराची चांगली नोकरी मिळवायची असेल तर तीही आता पदवीशिवाय मिळणार आहे. होय, कदाचित हे ऐकून तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण आता जगातील प्रतिष्ठित IT कंपनीचे सहसंस्थापक श्रीधर वेंबूंनीच तसं आवाहन केलंय. ते नेमकं काय म्हणालेत पाहूया. झोहोमध्ये नोकरीसाठी कॉलेजची पदवी आवश्यक नाही असं त्यांनी म्हटलं. तसंच त्यांनी आपल्या कंपनी व्यवस्थापकांना पदवीची अट जाहिरातीतून काढून टाकण्याच्या सूचना केल्या. यावेळी हुशार अमेरिकन विद्यार्थी आता कॉलेजमध्ये जात नाहीत असं निरीक्षण त्यांनी नोंदवलं आणि यामुळे मोठ्या कर्जाशिवाय तरुणांना स्वतःच्या पायावर उभं करणं शक्य असल्याचंही वेंबू म्हणतायत. तसंच त्यांनी पालकांनी या बदलत्या नोकरीच्या दृष्टिकोनाकडे लक्ष द्यावं असंही आवाहन केलंय. इतकी मोठी घोषणा करताना वेंबू यांना तेनकासीमध्ये त्यांनी 19 वर्षाच्या वयोगटातील तांत्रिक टीमसोबत काम केल्याचाही अनुभव सांगितलाय. म्हणून त्यांनी औपचारिक पदवीपेक्षा कौशल्य, क्षमता आणि प्रत्यक्ष कामाच्या अनुभवावर जोर देत इतर कंपन्यांना देखील या सांस्कृतिक बदलात सहभागी होण्याचं आवाहन केलंय. मात्र बदलत्या काळासाठी वेंबू यांचा हा फक्त सल्ला आहे. वेंबू हे खुद्द पदवीधर इलेक्ट्रिकल इंजिनियर असून त्यांनी मास्टर्स आणि डॉक्टरेटही पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे हे फक्त आवाहन असून त्यांनी हा विचार मांडलाय. पदवी न करता इतर कुठेही नोकरी मिळेल असा ठोस निर्णय अद्याप झालेला नाही. त्यामुळे तुम्हाला चांगली नोकरी मिळवायची असेल तर तुर्तास पदवीचं शिक्षण घ्यावंच लागणार आहे. Bureau report, Saam TV Marathi.